उमरखेड तालुक्यात पैनगंगा अभयारण्य म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गावातील उच्च प्राथमिक शाळा व जिल्हा प्राथमिक शाळेत शिक्षकांचा तुटवडा असून उमरखेड तालुक्यातील बोरगाव या गावामध्ये गेल्या दहा वर्षापासून एकच शिक्षक असल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. पहिली ते पाचवीच्या वर्गाची संपूर्ण जबाबदारी एकाच शिक्षकावर असल्याने बोरगाव येथील विद्यार्थ्यांचे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. पूर्वी शाळेची पटसंख्या ही नव्वदच्या वर होती, परंतु बोरगाव येथे गत दहा वर्षापासून शिक्षक नसल्याने अनेक विद्यार्थी शिक्षणासाठी परगावी गेले. त्यामुळे येथील शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. जवळपास चाळीसच्या वर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. यात गट शिक्षण अधिकारी या शाळेकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहेत. या बंदी विभागात शाळेच्या टायमिंगनुसार शिक्षक वर्ग येत नसल्यामुळे याकडे लक्ष देणारे कोणी अधिकारी नाहीत. बरेच बंदी भागातील शिक्षक मुख्यालयात हजर नसतात. या घटनेमुळे शिक्षण प्रशासन खाजगी शिक्षण व्यवस्थेला प्रोत्साहन तर देत नाही ना, असा सवाल उपस्थित होतो.
आम्ही परशुराम हिरामन गाडेकर. तर आमचं एक समस्या अशी आहे की मौजे बोरगाव येथील रहिवासी असून इथं दहा वर्षापूर्वी जर या शाळेचा जर विचार केला असता तर इथले मुलं तालुका लेवलपेक्षा बी जास्त हुशार होते. आणि आजची आमची परिस्थिती अशी आहे की शिक्षकाअभावी आमची परिस्थिती अशी झाली की ज्याच्याकडे पैसा आहे त्याचे मुलं शिकतात बाहेरगावी जाऊन, कारण याला प्रशासनाचा दोष म्हणतो आम्ही. आणि आमचा जर असं जर छळ करायचं असेल प्रशासनानं तर त्याने त्याच्या सगळ्या सुविधा बंद करून टाकावं. आम्हाला त्याचा शिक्षक नको, त्याची शाळा नको, त्याची ग्रामपंचायत नको, काही नको. आम्ही आमच्या स्वबळावर आम्ही करू शकतो. हेच माझं एवढं सांगायचं म्हणणं आहे, जास्त काही बोलायचं नाही. आणि याला प्रशासनाला काय समजायचं, याला समजायला पाहिजे की दहा वर्षापासून जे लोक आम्ही शिक्षक मागतो ना, तीन दिवसासाठी शिक्षक देतात, चार दिवसासाठी दुसरा देतात. असं जर करायचं असेल तर देऊच नका ना, तुम्ही तुमची सुविधा बंद करा ना. काय आवश्यकता नाही आम्हाला प्रशासनाच्या भीक भिकीची. आम्ही आज भीक समजतो, कारण याच्याकडे जर होत नसेल तर याने देऊ नाही, शाळा नको. कारण कसं आहे, ज्याच्या पद्धतीने ती शिकवतील लेकरं. आज नांदेडला आमच्या इथले चाळीस मुलं आहेत. आज नवोदय सारख्या नवोदय सारख्या एक्झाम मध्ये आमचे मुलं फक्त एक दोन मार्कांनी जातात. कशामुळे जातात? कारण यात आमच्या इथल्या पालकाचं आणि गावकऱ्याचं सहकार्य आहे. आणि ह्या शाळा दहा वर्ष शिक्षक नसताना पण आमच्या मुलाची क्वालिटी आहे. आणि शासनाचं म्हणणं काय आहे की दुर्गम भागा असल्यामुळे आम्ही तिथं लांबवर चांगले शिक्षक पाठवू शकत नाही. मान्य आहे, तुमचं कोणती सुविधा नका ना, आमचं दुर्गम आहे ना, आमचं आम्हाला दुर्गम राहू द्या. तुमचा ग्रामसेवक नको, तुमचा तलाठी नको, तुमची बँक नको आम्हाला, असं एक आमचं मत आहे. आमची शाळा माझं गाव मी पाहिन, ही माझ्या गावाच्या नागरिकाची भूमिका राहील. काही घेणं नाही आम्हाला, तर द्या नाही तर नका देऊ. जर चार आठ दिवसाच्या आत जर याने शिक्षकाची पूर्तता केली नाही तर आम्ही आमच्या मार्गाने चालू. मग ते आंदोलन असो, उपोषण असो का रस्ता रोको असो, एवढं बोलून मी इथंच थांबतो.
मी कृष्णा इमडे, बोरगाव ग्रामपंचायत उपसरपंच.
बोरगाव येथील जिल्हा परिषद शाळेची सुसज्ज अशी इमारत इथं उपल- उपलब्ध आहे. आपण पाहू शकता, या ठिकाणी मागील दहा वर्षापासून एकाच शिक्षकावर कारभार प्रशासन इथलं दडपून नेत आहे. या ठिकाणी सद्यस्थितीत बोरगाव जिल्हा परिषद शाळा व बोरगाव तांडा जिल्हा परिषद शाळा ग्रामपंचायतच्या अंतर्गत दोन शाळा आहेत. दोन्ही ठिकाणी शून्य शिक्षिकेपद उपलब्ध आहेत. प्रशासनाला आमची विनंती आहे की येणाऱ्या दोन दिवसामध्ये पूर्ण इ- इथं जिल्हा परिषद शाळा बोरगाव इथे तीन पदं मंजूर आहेत, तिन्हीला तिन्ही पदं, आणि बोरगाव तांडा इथे दोन पदं मंजूर आहेत, दोन्हीला दोन्ही.
Ram Rathod, star Maharashtra news, Umarkhed Darati.